हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर आता आपण चाललेलो आहोत विवाला, माझ्या घरी जाणार आहोत. अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरतीच बघा गाडीवर गेलं तर आहे. तर तिथे प्रोग्राम आहे, ते तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आणि आता वाजले संध्याकाळचे 6 आणि निमिष गेलेला आहे फुटबॉलला, तनिष गेलेला आहे जिमला आणि आता मी जाणार आहे प्रोग्रामला. तर कालही माझ्या फ्रेंडचा मला मेसेज आला होता की तू नाही आहे, खूप मिस करतोय तुला. तर मला चला आज तर जाणं गरजेचं आहे, कारण काल माझ्याकडे पाहुणे आले होते, त्यामुळे मला जाणं झालं नाही. त्या राहते ना तिथे पण 7 वाजता प्रोग्राम आहे, तर तिथला अटेंड करून मग इथे पण येणार आहे. तर इथलं पण तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने आहे वगैरे. तर ॲक्च्युली मला काहीच आयडिया नाही की कसा वगैरे काय प्रोग्राम असणार आहे ते. चला तर तुम्हाला पण शेअर करते कसं आहे आणि मी पण बघते. चला तर मग. चावी नाही आहे तर इथे पर्समध्ये चावी आहे आणि मी तिथं शोधत बसले, कारण चाव्या खूप आहेत तिथं बघा, आणि वेळेला शोधत बसले असं झालं. कधी कधी तनिष पण गाडी घेऊन जातो ना, त्यामुळे मी तो तिथे चावी ठेवतो, त्यामुळे कसं झालं. चला निघूया आपण. आणि आज ना निमिष गेलेला आहे फुटबॉलला ना, तो सायकलवरती गेलाय बघा. पहिल्यांदा त्याला सायकलवरती पाठवलेला आहे. आणि ॲक्च्युली ना साडीच घालायची होती, पण गोडाऊनला साड्या दिल्यात ना सगळ्या, तर म्हणलं जाऊ दे आपण ड्रेसच घालूयात. ते बघा CCTV camera पण आहे इथं.
भारी केले ना? तुम्ही होता काय काढायला?
होते ना.
हा, छान काढले ते, मस्त. हा, काय?
एक डाव मांडी तुझ्या भाव सांडी, एक डाव मांडी तुझ्या भाव सांडी, हरियाला रंगी सज्जनाचे संगी, हरियाला रंगी सज्जनाचे संगी, उघडी तू निज ब्रह्म तू गे माये परब्रह्म तू, निज ब्रह्म तू गे माये परब्रह्म तू, उघडी तू गे बाई उघडी तू, उघडी तू गे बाई उघडी तू. सकल पाहे हरी तोची चित्ती धरी, सकल पाहे हरी तोची चित्ती धरी, नमन ललाटी संसाराचे साठी, नमन ललाटी संसाराचे साठी, उघडी तू निज ब्रह्म तू गे माये परब्रह्म तू, निज ब्रह्म तू गे माये, परब्रह्म तू उघडी तू गे बाई उघडी तू, उघडी तू गे बाई उघडी तू. वाम दक्षिण चौभुज आलिंगन, वाम दक्षिण चौभुज आलिंगन, ज्ञानदेवा कोणी केली संसारा उघडी उघडी तू. निज ब्रह्म तू गे माये, परब्रह्म तू उघडी तू गे माये, परब्रह्म तू उघडी तू गे बाई उघडी तू, उघडी तू गे बाई उघडी तू, उघडी तू गे बाई उघडी तू, उघडी तू गे बाई उघडी तू.
आता इथे लावून घेऊ. इथे सगळे लोक आहेत ना, मग जाऊ तिथे पण. ए पण अगं, ए मेणबत्ती, अगं पण एक दिवा लावून घेऊ, दिव्यास दीप से दीप.
अगं, एक एक काडीनं कधी लावणार? सॉरी.
मला तर काही कळत नाही. आपण स्वस्तिक तरी लावून टाकू. ती कुठे गेली नताली? ए मुलींना सांगायचं.
मग तू सगळे लावणार आहे? आ?
हे केलं ते विसतायत ते. मग काय, राहून दिलं आम्ही तिथे, तसंच हे केलं.
हवा खूप आहे ग. दुपारी हे केलं.
हा.
नताली राहू दे.
वस्तु अमोलिक की मेरे सतगुरु, वस्तु अमोलिक की मेरे सतगुरु, कृपा कर अपनायो पायो जी मैंने, कृपा कर अपनायो पायो जी मैंने, राम रतन धन पायो पायो जी मैंने, राम रतन धन पायो. जन्म जन्म की पूंजी पाई, जन्म जन्म की पूंजी पाई, जग में सभी को पायो पायो जी मैंने, जग में सभी को पायो पायो जी मैंने, राम रतन धन पायो पायो जी मैंने, राम रतन धन पायो. खर्च न फूटे चोर न लूटे, खर्च न फूटे चोर न लूटे, दिन दिन पड़त सवायो पायो जी मैंने, दिन दिन पड़त सवायो पायो जी मैंने, राम रतन धन पायो पायो जी मैंने, राम रतन धन पायो. सत की नाम केवटिया सतगुरु, सत की नाम केवटिया सतगुरु, भवसागर तर आयो पायो जी मैंने, भवसागर तर आयो पायो जी मैंने, राम रतन धन पायो पायो जी मैंने, राम रतन धन पायो.
मीरा के प्रभु गिरिधर नागर, मीरा के प्रभु, मीरा के प्रभु, मीरा के प्रभु, मीरा के प्रभु गिरिधर नागर, हर तारक सवारो पायो जी मैंने, हर तारक सवारो पायो जी मैंने, राम रतन धन पायो, पायो जी मैंने, राम रतन धन पायो, पायो जी मैंने, राम रतन धन पायो, पायो जी मैंने, राम रतन धन पायो.
गाण्याला शोभा आली. प्रेक्षक वर्ग समोर असल्यामुळे आमच्या गाण्याला शोभा आली, म्हणून तुमचे सगळ्यांचे आभार. आणि कोणाचे राहून गेले असतील तर त्याही सगळ्यांचे आभार. आणि आता शेवटचा गजर सादर करते.
घरच्या लोकांनी आमचं कौतुक केलंच पाहिजे, त्यामुळे आम्ही काय आभार बिभार मानत नाही. तर मी एक भजन सांगते, सगळ्यांनी ते म्हणा अशी माझी इच्छा आहे. आधी स्लो सांगते, नंतर फास्ट सांगते. 4 ओळींचंच भजन आहे. हां. जय जय रामा जानकी रामा,
जय जय रामा जानकी रामा,
रघुकुल भूषण राजा रामा,
रघुकुल भूषण राजा रामा,
जय जय रामा जानकी रामा,
जय जय रामा जानकी रामा,
तापस रंजन तारक नामा,
तापस रंजन तारक नामा,
दानव भंजन कोदंड रामा,
दानव भंजन कोदंड रामा,
जय जय रामा जानकी रामा,
जय जय रामा जानकी रामा,
रघुकुल भूषण राजा रामा,
रघुकुल भूषण राजा रामा,
जय जय रामा जानकी रामा,
जय जय रामा जानकी रामा,
जय जय रामा जानकी रामा,
जय रघुकुल भूषण राजा रामा, रघुकुल भूषण राजा रामा, जय जय रामा जानकी रामा, जय जय रामा जानकी रामा. तापस रंजन तारक नामा, तापस रंजन तारक नामा, दानव भंजन कोदंड रामा, दानव भंजन कोदंड रामा, जय जय रामा जानकी रामा, जय जय रामा जानकी रामा. रघुकुल भूषण राजा रामा, रघुकुल भूषण राजा रामा, जय जय रामा जानकी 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 रामा. सियावर रामचंद्र की.
सगळ्यांनी खाली बसून घ्या, रामरक्षा म्हणायची.
1 2 3. आवाज करा ना, खाल्लं ना.
आता पोचलेले आहे मी जुन्या सोसायटीमध्ये आणि चला तर तिथलंही दाखवते तुम्हाला की नेमकं कशा पद्धतीने तिथे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे ते. चला.
बाय.
मग ऐक ना, काही तसं तसं नाही, तूच करशील एकटी. आपल्या घरात वेगळं असतं.
तनू, ही बघ ना लाईन कसली आली मध्ये. व्हिडिओ आ
रेकॉर्ड करताना असं.
निमिषितून निमिषितून. वाव, किती मस्त काढले.
खाली थोडस.
ठीक आहे, ते क्लब हाऊस बंद केलाय त्यांनी. बंद झालं काही ग? बंद केलं? जाऊ शकतो का? निमिषे चप्पल काढून घे. इथे झेंडा आहे वाटतंय ना? चल, छान केलं. तर बघा सगळा इथला प्रोग्राम वगैरे झालेला आहे जुन्या सोसायटीमधला. तर उशीर झाला ॲक्च्युली आम्हाला यायला. चला आता घरी जाऊया, तुम्हाला नंतर भेटते मी घरी गेल्यानंतर. तर बघा आत्ता आलेले आहे घरी आणि आमची ॲक्च्युली हर्बलाईफची मीटिंग आहे. आता मला ते अटेंड करायचे. ॲक्च्युली 7:30ला सुरू झालेलं आहे, पण आता वाजलेत 9. चला तर आता पहिला मीटिंग ऑन करते आणि कपडे चेंज करते. चला तर तुम्हाला म्हटलं कपडे चेंज करते आणि खरं सांगू का, मीटिंगला खूप उशीर झालेला होता म्हणून तशीच अटेंड केलं आणि फक्त गळ्यातलं काढलं बघा आणि घड्याळ फक्त काढलं. आणि त्याच्यानंतर बघा पाण्याचे बॉटल मी मीटिंग ऐकत ऐकत सगळे काय आता इथे मी भरून घेणार आहे, कारण की कसं आहे बघा खूप सारं असं काम राहिलेलं होतं, मला ते करणं खूप गरजेचं होतं मला, कारण की निमिषला आहे उद्या स्कूल आणि टिफिनची कसलीच माझी तयारी नाही. उद्या मला त्याला टिफिनला काय द्यायचं, आता चपाती तर आपले ठरलेले असते, म्हणजे फुलके ठरलेले असतात, पण भाजी कोणती द्यायचं आणखी काहीच डोक्यात नाही, कारण 2-3 दिवस सुट्टी होते, त्यानंतर पाहुणे आले, त्यामुळे सगळा राडा होता घरामध्ये, त्यामुळे सगळं बघा भाजी वगैरे आणायचं राहिलेलं आहे. त्यानंतर बघा इथे अशा पद्धतीने आमची मीटिंग असते आणि खूप छान प्रकारे मीटिंग असते आमची. बघा कोणाला जर जॉईन करायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बाय.